घाटकोपरमधील होर्डिंग मृत्यूकांडातील बचावकार्य तब्बल त्रेसष्ट तासांनी संपलं, सोळा जणांचा मृत्यू, पंचाहत्तर जखमी. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेचं बचावकार्य अखेर त्रेसष्ट तासांनी संपल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी घटनास्थळी शेवटची पाहणी करत हे बचावकार्य संपल्याची घोषणा केली आहे. सोमवारी सायंकाळी मुंबईत जो सोसाट्याचा वारा आणि पाऊस आला त्यात आशियातील सर्वात मोठं होर्डिंग अशी नोंद असलेलं घाटकोपर पूर्व द्रुतगती महामार्गावरील होर्डिंग कोसळलं आणि कोसळलं ते थेट नजीकच्या पेट्रोल पंपावर. या दुर्घटनेत सोळा जणांचा मृत्यू झाला तर पंच्याहत्तर जण जखमी झाले होते. जखमींवर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी आणि मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं आर्थिक मदत जाहीर केली आहे. या दुर्घटनेचं कारण जाणून घेण्यासाठी पालिकेनं व्हीजेटीआयची मदत मागितली. या घटनेची सारी जबाबदारी रेल्वे प्रशासनाची असल्याचं सांगत मुंबई महापालिकेनं आधीच यातून अंग काढून घेतलंय. तर ज्या इगो मीडियाकडे या होर्डिंगचं कंत्राट होतं त्याचा मालक भावेश भिडे मुंबई पोलिसांची सात पथकं त्याचा शोध घेत आहेत. मुंबईतील घाटकोपरमधील होर्डिंग कोसळून सोमवारी मोठी दुर्घटना घडली होती. होर्डिंग दुर्घटनेत सोळा जणांचा मृत्यू झालेला आहे तर होर्डिंगखाली अडकलेल्या पंच्याहत्तर जण जखमी झालेले आहेत. त्रेचाळीस जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घाटकोपरच्या पोलीस मैदानावरील पेट्रोल पंपावर दोनशे पन्नास टन वजनाचे बेकायदेशीर जाहिरात होर्डिंग अचानक वादळानंतर कोसळलं आणि या दुर्घटनेमुळे अनेक जणांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. अनेकांनी आपली मुलं गमावली आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.